मित्रांनो, स्टार प्रवाहावरील muramba ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये भूमिका साकारणारी एक अभिनेत्री दुसऱ्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती देत चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, muramba या मालिकेमध्ये जान्हवी मुकादम ही भूमिका साकारत प्रेक्षकांची मन जिंकणारी अभिनेत्री मीरा सारंग ही आता आपल्यांना स्टार प्लस वरील गुम है किसी के प्यार में या हिंदी मालिकेमध्ये दिसणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. याबद्दल नुकताच मीरा हिने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. गुम है किसी के प्यार में या मालिकेमध्ये ती दीपाली चव्हाण हे पात्र साकारणार आहे. त्यामुळे मीरा ही muramba या मालिकेमध्ये आता भूमिका साकारताना दिसणार आहे की नाही याबद्दल प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु याबद्दल अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही muramba ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.